नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त असा नाश्त्याचा एक प्रकार बघणार आहोत. झटपट होणार आहे, तेवढाच टेस्टी, लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार आहे. आपण नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेच्या भुकेसाठी बनवू शकतो. इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी दीड वाटी, तुम्ही तुमच्याकडे कोणती वाटी असेल त्या वाटीचं माप घ्या तुम्ही. मी दीड वाटी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. खूप छान लागतो हा नाश्ता. एकदा तुम्ही बनवला तर नेहमी बनवून खाणार. मी खात्री देते, एकशे एक टक्का खात्री देते, नक्कीच तुम्हाला आवडणार. नक्की करून बघा आणि कसा झाला तुमचा नाश्ता, कसा झाला नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. दीड पाणी दीड वाटी सॉरी दीड वाटी पाणी टाकल्यानंतर पाण्याला आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. तुम्हाला दीड वाटीला किती मीठ लागेल त्या प्रमाणात तुम्ही याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. कमी जास्त तुम्ही टाकू शकता. हवं पाहिजे तर आपण जेव्हा मळू रवा त्यावेळेस टाकलं तरीही चालेल. पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. रव्याचा इथे वापर तुम्ही कोणताही करू शकता. तुमच्याकडे असेल जाड किंवा बारीक रवा असेल, कोणताही रवा घेऊ शकता तुम्ही. तर मी रवा टाकून घेतलेला आहे. दीड वाटी पाणी टाकलेलं आहे. पाण्याला उकळी येऊन द्यायची. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे. मी एक वाटी जाड रवा घेतलेला आहे. तर रवा आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे, बिलकुल कच्चा राहिला नाही पाहिजे. दीड वाटी आपल्याला एक वाटीला एक वाटी रव्याला आपल्याला दीड वाटी पाणी बरोबर होतं. तर बघा, रव्याच्या गाठी होऊन द्यायच्या नाही, व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला चार ते पाच मिनटासाठी वाफेवर, म्हणजे शिजलेला असतो पाण्यामध्ये पण वाफेवर तो अजून फुलला जातो रवा, म्हणून आपल्याला दोन ते तीन मिनटासाठी, तुम्ही चार पाच मिनटासाठी ठेवला तरीही चालेल, तेवढा तुमचा रवा फुलला मस्त फुलेल फुलला जाईल मस्त. तर रवा थंड होऊन द्यायचा आहे, पूर्ण थंड होऊन द्यायचा, आपल्याला मळून घ्यायचा आहे कारण. तर एका बाउलमध्ये मी काढून घेतलेला आहे, तर पूर्ण थंड झालेला आहे बघा, मस्त शिजवून घ्यायचा आहे रवा. त्यानंतर या भाज्या टाकल्यात मी, तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी कोथिंबीर टाकलेली आहे, गाजर किसून टाकलेली आहे, शिमला मिरची टाकलेली आहे, कोबी पण टाकलेला आहे, की बारीक चिरून, एकदम बारीक भाज्या अशा चिरून घ्यायच्या. चिली फ्लेक्स टाकलेला आहे तिख तिखटासाठी. ते तुम्ही मिरची पावडरचा पण वापर करू शकता. मी शेजवान चटणी टाकलेली आहे. खूप छान टेस्ट लागते मैत्रिणी, नक्कीच करून बघा. याच्या ठिकाणी तुम्ही पिझ्झा, पास्ता सॉस वापरू शकता, वेगवेगळे सॉस त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता, तेवढीच टेस्ट वाढते छान रेसिपीची. तुम्हाला याच्यामध्ये कोणत्या भाज भाज्या आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर भाज्या एकदम बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत आपल्याला.
तर रव्यामध्ये आपल्याला सगळ्या भाज्या, मसाला आपण जो टाकलेला आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. हाताला चिटकत असेल तर थोडासा तेलाचा हात तेलाला म्हणजे हाताला तेल लावून घ्या, त्यानंतर मळा. तर बघा मस्त असा आपला रव्याचा गोळा तयार झालेला आहे. भाज्या टाकून मस्त असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव झालं पाहिजे पूर्ण. आणि आपले मेदूवडे असतात त्याप्रमाणे आपल्याला वडे बनवायचे आहे तिथे. खूप मोठे नाही बनवायचे, छोटे छोटे असे बनवून घ्यायचे आहेत बघा. तर तुम्हाला होल पाडण्यासाठी तुम्ही इथे लाटण्याचा पण वापर करू शकता, मी पुढे दाखवते कसं. नाही तर आपण जसे मेदूवडे बनवते त्याप्रमाणे आपण बनवू शकतो. आणि हे पीठ रवा आपला जो आहे तो कडक झालेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला हवा तो आकार आपण याला देऊ शकतो. मस्त असा कुरकुरीत नाश्ता, खूप छान नाश्ता असा तयार होतो. तुम्ही मुलांना द्यायचं असेल तर सॉसबरोबर किंवा याला वेगळी चटणीही बनवू शकता तुम्ही. तर असे छोटे छोटे मस्त असे मेदूवडे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. तर मी सगळे बनवून घेते. खूप मोठे नाही बनवायचे, छोटे बनवायला पण सोपं जातं आणि दिसायला पण एकदम छान दिसतात मुलांना. खाण्यासाठी मुलांना मुलांना एकदम पटकन मुलं हे होतात, म्हणजे त्यांना बघितल्यानंतर खावंसं वाटतं. असे छोटे छोटे मस्त असे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला सगळे. आणि हे फक्त मी एक वाटीचे बनवले, भरपूर बनले गेले बघा. असं लाटणं घ्यायचं, तुम्हाला जर होल होल पूर्ण व्यवस्थित पाडायचं असेल तर, नाही तर आपण बोटानेही करू शकतो. मी ते नंतर लाटण्याचा वापर केला, कारण चिकट असतं ना ते बोटाला चिटकलं जातं, त्याच्यामुळे मी लाटण्याने असे केलेले आहे. तर आता छोटे फक्त एक वाटी तीन ते चार माणसं आरामशीर मस्त असा पोटभर नाश्ता करू शकतात. तुम्ही शेजवान चटणीबरोबर, सॉससोबत किंवा हिरवी चटणी तुम्ही खोबऱ्याची बनवू शकता याच्याबरोबर खाण्यासाठी. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकता. आणि एक वाटी रव्यापासून आपल्याला मस्त असा खमंग पोटभरीचा असा आपल्याला नाश्ता तयार होतो मैत्रिणींनो. तर रेसिपी थोडी जरी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी चॅनल बघत असतील तर प्री प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. तर बघा एवढे तयार झाले, तुम्हाला दाखवते बनवून. भरपूर तयार झालेले आहेत. फक्त एक वाटी रव्यापासून आपण भाज्या एकदम थोड्या थोड्या वापरलेल्या आहेत इथे. तर सगळे माझे असे बनवून झालेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला कढई ठेवायची आहे. कढई ठेवलेली आहे, मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल एकदम फुल गरम करून घ्यायचं आहे मैत्रिणी आपल्याला. बिलकुल कोमट असं तेल नाही ठेवायचं, कोमट तेल ठेवलं तर ते खाली चिटकणार. तेल आपल्याला एकदम फुल तापून घ्यायचं आहे. त्यानंतर कमी गॅस ठेवा तुम्ही. आता एक एक करून आपल्याला सोडून घ्यायचे त्याच्यामध्ये आणि मस्त सोनेरी रंगावरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कमी गॅस नंतर ठेवायचा आहे, कारण आतमध्ये भाज्या टाकलेल्या आहेत आपण, रवा आहे तो पूर्ण तेलामध्ये कुरकुरीत असा तळला गेला पाहिजे. कुरकुरीत झाले तरच ते छान लागतात खायला.
तर आता इथे मी थोडे थोडे करून टाकून सगळे तळून घेते आणि दिसायला पण खूप छान दिसत. आपण ज्या भाज्या टाकल्या आहेत त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली, चिली फ्लेक्स टाकलेले आहे, तर खूप छान असा पोटभरीचा नाश्ता खूप दिसायला तेवढा छान दिसतो पण खायला पण तेवढाच टेस्टी आहे. नक्की तुम्ही करून बघा. असाच हा नाश्ता पण तुम्ही पोह्यां पोह्यांपासून पण करू शकता. पोहे भिजत टाकायचे, त्याची पण रेसिपी खूप छान लागते. पोह्यांमध्ये पण अशा भाज्या वगैरे टाकून कटलेट बनवू शकता तुम्ही. तर आता मी थोडे थोडे करून खमंग असे तेलामध्ये तळून घेते. तर मैत्रिणी, तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा गावातून बघतात नक्कीच मला कॉमेंट करून सांगा जा, म्हणजे माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोचले ते नक्कीच मला कळतील. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कोणत्या बघायला आवडतील ते पण मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, तसा मी नक्कीच टाकण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला कोणत्या रेसिपी बघायच्या आहेत माझ्याकडून. तर एक एक करून आपल्याला फक्त फुल गॅसवर नाही तळायचं आहे मित्रांनो, नाही तर आतमध्ये रवा कच्चा राहील. कमी गॅसवर तेल फुल गरम झालेलं आहे, नंतर कमी गॅसवर मस्त तयार ठेवायचा. बघा मी पूर्ण तळून झालेले आहेत आणि तुम्हाला दाखवते केवढे क्रिस्पी मस्त असे झालेले आहेत.